मोरबे या धरणग्रस्तांचा उद्रेक झाल्याचं पाहायला मिळतंय. धरणाचं प्रवेशद्वार तोडून आंदोलक आतमध्ये घुसलेत आणि मुंबईकडे जाणारा पाणी पुरवठा बंद करण्यासाठी त्यांचं हे आंदोलन आहे. बातमी आपण पाहतो नवी मुंबईमधून. मोरबे धरणग्रस्तांचा उद्रेक झाल्याचं पाहायला मिळतंय आणि या धरणाचं प्रवेशद्वार तोडून हे आंदोलक जे आहेत ते आतमध्ये घुसलेले आहेत. आपण पाहिलं मगाशी आमच्या प्रतिनिधींनी सुद्धा आपल्याला माहिती दिली, गेल्या 30 वर्षांपासून या आंदोलकांचा हा संघर्ष सुरू आहे, अजूनही दखल घेतलेली जात नाहीये. ही तीच दृश्य आपण पाहतोय मोरबे धरणाच्या बाहेरची.
पाण्याचा विषय आमच्याकडे भरपूर महिन्यापासून आहे असा. पाणी अद्याप आम्हाला येत नाही. पाणी का येत नाही आम्हाला माहित नाही, पण पाणी येत नाही. आम्ही विकतचं पाणी आणतोय, 4 हंड 2 हंड पाणी मिळतंय. आमच्या घरात 10 माणसं आहेत, तिथं त्या 4 हंड्यानं आम्ही पाण्याचं काय करायचं? किती महिने असं काढायचं पाणी? आम्हाला पाणी अद्याप येत नाही. काय पाण्याचं ते आमचा प्रश्न सोडवा.
खरं पाहायला गेलं तर मोरबे धरण हे नवी मुंबई महानगरपालिकेच्या स्वतःच मालकी हक्काचं असताना ही समस्या जी समस्या महिलांना निर्माण होते पाण्याची, ती समस्या निर्माण होणं खूप चुकीचं आहे. पालिका प्रशासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे, वारंवार पाण्याचं ऑडिट केलं पाहिजे आणि जे काय पाण्याची चोरी होती ती पाण्याची चोरी थांबवली पाहिजे.